अजून एक अपडेट अशी आहे की जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जर काही प्रश्न असतील तर या प्रश्नाचं जे तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल अजून, तरी एक टोल फ्री नंबर आहे. त्या नंबरवरती महिला बालविकास कल्याणचा हा टोल फ्री नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही फोन देखील लावून विचारपूस करू शकता मित्रांनो. हे आपल्याला कोणते डॉक्युमेंट्स अजून या ठिकाणी लागणार आहेत किंवा आपल्याकडं कोणते डॉक्युमेंट नाही आहेत तर कोणते डॉक्युमेंट त्याच्यासाठी आपण देऊ शकतो किंवा अजून भरपूर काही असे प्रश्न आहेत जे तुम्ही या ठिकाणी टोल फ्री नंबरवरती विचारू शकता. तर हा टोल फ्री नंबर मी तुम्हाला सांगत आहे, 181 हा टोल फ्री नंबर तुम्हाला डायल करायचा आहे आणि यावर तुम्हाला कस्टमर केअरशी संवाद साधून तुम्हाला जे बी काही प्रश्न असतील ते तुम्ही या ठिकाणी विचारू शकता मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमची RJ digital या चॅनलवरती. तर मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी नवीन लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. या अपडेटला जाणून घेण्यापूर्वी कृपया जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून ही माहिती आपल्या नातेवाईकांपर्यंत पोहोचेल आणि ते या योजनेचा फायदा घेऊ शकतील मित्रांनो. तर महत्त्वाची अपडेट अशी आहे की जो पहिला हप्ता जो आहे तो 3000 रुपयाचा हा 19 ऑगस्ट या दिवशी जमा होणार आहे मित्रांनो. तर हा हप्ता जमा होण्यापूर्वी तुमचं आधार कार्ड हे बँकेला लिंक केलेलं आहे का नाही हे तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. हे जर तुमचं आधार कार्ड जर बँकेला लिंक नसेल तर हे पैसे तुम्हाला अकाउंटवरती जमा होणार नाही. तर कृपया लवकरात लवकर आपलं आधार हे आपल्या बँकेशी लिंक केलेलं आहे का नाही हे कसं चेक करायचं आहे मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. चला तर आपण जाणून घेऊया आधार सीडिंग कसे बघायचे. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवर सर्च करायचं आहे my Aadhaar log in. My Aadhaar log in search केल्यानंतर या ठिकाणी फर्स्ट ऑप्शन जे आहे या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक आधारची वेबसाईट ओपन होणार आहे. आधारची वेबसाईट ओपन झाल्यानंतर त्याला थोडं स्क्रोल डाऊन करून खाली यायचं आहे आणि खाली जे दिलेले बँक सीडिंग स्टेटस याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर काही असे एक प्रकारचा इंटरफेस ओपन होणार आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून कॅप्चर कोड टाकून तुम्हाला लॉग इन विथ OTPवर क्लिक करायचं आहे. आधार नंबर टाकून OTPवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक OTP येणार आहे. तो OTP तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचा आहे. OTP fill up केल्यानंतर तुम्हाला लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर ना तुमच्यासमोर एक असा इंटरफेस ओपन होणार आहे. या ठिकाणी जी bank Aadhaar seeding bank seeding status जे आहे हे ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला या योजनेचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे मित्रांनो. तर हे कृपया आपण लवकरात लवकर चेक करून घ्यावे, जेणेकरून तुम्हाला हे जे लाडक्या बहीण योजनेचे पैसे आहेत ते तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होतील मित्रांनो. तर हे आधार सीडिंग कसे करायचे या संदर्भात ही मी तुम्हाला या ठिकाणी एक छोटीशी माहिती देतो. तर ही कृपया बघून घ्यावी, पूर्ण व्हिडिओ बघावा, स्किप करू नये. तर आधार सीडिंग करण्यासाठी तुम्हाला सिंपल गुगलवरती जाऊन NPCI हे टाईप करायचं आहे. NPCI type केल्यानंतर ना फर्स्ट वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडं स्क्रोल डाऊन करून आल्यावर या NPCI वेबसाईटला तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. NPCI website open केल्यानंतर काही एक अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर येणार आहे. त्याला थोडं स्क्रोल डाऊन करून तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर ना तुम्हाला एक कंझ्युमर नावाचं एक ऑप्शन दिसणार आहे. खाली कंझ्युमर नावाचं ऑप्शनवरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना तुम्हाला थोडं स्क्रोल डाऊन करून खाली यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे भारत आधार सीडिंग या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक दुसरी वेबसाईट ओपन होणार आहे, जे तुमच्या बँकेमध्ये जे तुमचा आधार कार्ड, आधार जो आहे तो या ठिकाणी लिंक करण्यासाठी ते आधार कार्ड तुम्हाला एंटर करायचं आहे. आधार कार्ड एंटर केल्यानंतर तुम्हाला सीडिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सीडिंग ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमची बँक चॉईस करायची आहे. बँक चॉईस केल्यानंतर ना खाली तुमचा अकाउंट नंबर टाकायचा आहे. अकाउंट नंबर परत एकदा कन्फर्म करण्यासाठी परत दुसऱ्यांदा अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि खाली दिलेल्या परमिशन बॉक्सला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि खाली हा जो कॅप्चर कोड दिसत आहे, हा तुम्हाला कॅप्चर कोड या ठिकाणी एंटर करायचा आहे. कॅप्चर कोड एंटर केल्यानंतर सिम्पल प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँकेशी लिंक होऊन जाईल मित्रांनो. चला तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका मित्रांनो.